मित्रांनो, आज आपण पाहणार आहे की कोणत्या ट्रेडला आपण होल्ड करायला हवा आणि कोणत्या ट्रेडमध्ये कधी Stop loss ट्रिगर होत असेल तर तो ट्रिगर करायला हवा. यामागची psychology आज आपण पाहणार आहोत. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल, आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, इथे निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट की भरपूर टायमाला काय होतं ना, एखादा ट्रेंड चाललेला आहे मित्रांनो, बरोबर आहे. आपण इथे कुठेतरी पोझिशन बनवलेली आहे, आपल्याला दिसतंय अप ट्रेंड आहे आणि हा वर जातोय, आपण होल्ड करून ठेवलेला आहे आणि तिथून तो खाली येऊन जातो. एक तर आपला कॉस्ट टू कॉस्ट होतो किंवा आपला इथे SL असेल तर SL सुद्धा इथे हिट होऊन जातो मित्रांनो, बरोबर, हिट होऊन जातो. त्यानंतर मग कुठेतरी आपण परत इथे कुठून तरी सेलिंगला आपण बसतो आणि सेलिंगला आपण जास्ती वेळ होल्ड करत नाही आणि मार्केट खालच्या साईडला चालला जातं. असं भरपूरदा होतं की जो ट्रेड आपल्याला होल्ड करायला हवा होता ॲक्च्युली त्याला आपण होल्ड करत नाही आणि त्या ट्रेडला आपण होल्ड करायला नको होतं त्या ट्रेडला आपण होल्ड करतो. मग अशामुळे ना आपली psychology बिघडून जाते. आपण भरपूर टायमाला आपण ट्रेड तर आयडेंटिफाय करून घेतो, ट्रेडमध्ये एंट्री पण होऊन जाते, पण ट्रेडला होल्ड करायचं आहे का नाही होल्ड करायचं आहे, Stop loss ट्रिगर होतो तर आपण इथे Stop loss घ्यायला हवा, हे सर्व कन्फ्युजन आपलं या ठिकाणी बनत असतं आणि त्यामुळे आपली psychology ही भरपूर अशा प्रकारे बिघडत जाते आणि त्यामुळे आपण काही काही टायमाला असं होतं जेही करतो ते चुकीचं होतं. अरे पहा, या ठिकाणी एक मस्त ट्रेड मिळाला होता मला, पण मी इथे होल्ड केला नाही आणि नको तिथे आपण ट्रेड घेतो आणि तिथे होल्ड करत बसतो, आपला स्टॉप लॉसही ट्रिगर होतो, स्टॉप लॉसही घेत नाही आणि लॉसही होऊन जातो एंड ऑफ डेला. मग ह्या गोष्टीला आपण कशा प्रकारे आयडेंटिफाय करू शकतो आणि यावर आपण कशा प्रकारे मात करू शकतो हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर या ठिकाणी निफ्टी 50चा चार्ट लावलेला मित्रांनो आणि आपल्याला सर्वात पहिले काय पाहिजे, मार्केटची स्ट्रेंथ पाहणं गरजेचं आहे. स्ट्रेंथ कधी तुम्ही आयडेंटिफाय केली तर तुम्हाला समजेल मी कोणत्या ठिकाणी टार्गेट कमी घ्यायला हवं, कोणत्या ठिकाणी मी माझा ट्रेड होल्ड करायला हवा. हे समजण्यासाठी आपल्याला मार्केटचा ट्रेंड पाहणं गरजेचं आहे. जसं की आता आपण याचंच उदाहरण घेतो म्हणून यावरच बोलूयात की मला एक अप ट्रेंड दिसतो, इथे स्ट्रॉंग अप ट्रेंड दिसतोय. तर माझं एक बेसिक नेचर कसं व्हायला हवं की मी जेव्हाही मार्केट वरच्या साईडला जाणार आहे आणि मी अप साईडचा कधी ट्रेड इथे बनवणार आहे तर मी त्याला होल्ड करणं गरजेचं आहे आणि जेव्हाही डाऊन साईडला जाईल तेव्हा मी या ठिकाणी लहान टार्गेट किंवा माझा Stop loss कधी ट्रिगर होत असेल तर मी इथे स्टॉप लॉससुद्धा घ्यायला रेडी राहणार आहे. ही पहिले कन्सेप्ट माझी झाली आहे कशावरनं, मोठ्या टाईम फ्रेमवरनं, मोठ्या ट्रेंडवरनं मी आयडेंटिफाय केलं. मग अशा टायमाला इंट्राडेमध्ये सेलिंग येणार नाही का? येणार आहे मित्रांनो, इंट्राडेमध्ये सेलिंग येणार आहे. आपण ऑप्शन ट्रेडर आहोत तर आपल्याला दोन्ही साईडच्या मोमेंटम पकडता यायला हव्या, पण मोमेंटम कोणती होल्ड करायची, तर ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की अप साईडचा ट्रेड आहे लॉंग टर्ममध्ये, तर मी अप साईडची या ठिकाणी पोझिशन होल्ड करणार आहे, मी डाऊन साईडची होल्ड करणार नाही. मग तुमच्या मनात प्रश्न आला असेल की मग मार्केट का कंटिन्यू थोडी वर जाणार आहे, मार्केट तर खाली सुद्धा येईल. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता मार्केटने डीप घेतलेला आहे. या ठिकाणी सुद्धा मार्केट स्लो आणि स्टडी खालच्या दिशेला आलंय. या ठिकाणी सुद्धा मार्केट खाली आलंय, पण इंट्राडेमध्ये आलंय. मेजर ट्रेंड रिव्हर्सल केव्हा होईल? जेव्हा हा अप ट्रेंड चालू आहे ना, हा जेव्हा रिव्हर्सल होईल ना, तेव्हा आपली इथून स्ट्रॅटर्जी बदलणार आहे. ती स्ट्रॅटर्जी काय होणार आहे, जेव्हा आपण डाऊन साईडचा ट्रेडला होल्ड करणार आहे आणि अप साईडच्या ट्रेडमध्ये आपण लहान लहान टार्गेट किंवा आपले Stop loss हिट झाले तर आपण इथे घेणार आहे. भरपूर जणांचा प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो, त्यांना Stop loss हिट होणं आवडत नाही किंवा स्टॉप लॉसला ते एकदम निगेटिव्ह प्रकारे घेतात. मी नेहमी सांगायचा प्रयत्न करतो, Stop loss हा तुमचा मित्र आहे, सर्वात पहिले लक्षात ठेवायचा. तो मित्र आहे, तो तुमच्या लॉसला स्टॉप करतो. आता तुमच्या नुकसानला तो थांबवणार आहे, त्याला तुम्ही शत्रू म्हणणार आहे का? मला एक सांगायचं, साधं बेसिक गोष्ट आहे मित्रांनो, त्याला तुम्ही शत्रू म्हणणार आहे का? माझा शत्रू आहे बुवा, स्टॉप लॉसच हिट होतो, Stop loss होऊ द्या ना, Stop loss हिट होतो तर तुमच्या लॉसला कमी करतो, तो तुमचा मित्र आहे मित्रांनो. आणि एक साधी कन्सेप्ट लक्षात ठेवायची आहे. आपण एक एक्झाम्पल घेऊयात. मी कधी एका माणसाला माझ्याकडे कामाला लावलेलं आहे आणि तो काम कधी योग्य प्रकारे करत नाही. मी एकदा पाहिलं, दोनदा पाहिलं, काम योग्य प्रकारे करत नाही, तर मग मी त्याला कंटिन्यू कामावर ठेवणार आहे का, त्याला पेमेंट देणार आहे का? कारण मला माहिती मी जेवढा पैसा देतोय त्याचं मला आउटपुटच मिळत नाही आहे, तर मी कुठे ना कुठे त्याला कामावरनं काढणार आहे. मग तुम्हाला ट्रेडमध्ये पण तीच psychology हवी आहे की अरे हा ट्रेड चाललाय वरती, मी इथे ट्रेड बनवलेला आहे, पण ट्रेड खाली आला, म्हणजे मी ज्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा ट्रेड बनवलेला हा व्यवस्थित काम करत नाहीये, माझं जे अनालिसिस होतं ते इथे कुठे ना कुठे व्यवस्थित वर्क होत नाहीये, तर मी त्या ट्रेडमधनं निघणार आहे. म्हणजे मी त्या माणसाला माझ्या कामावरनं काढणार आहे. मी कामाला लावलंय का लावलंय की त्याने माझी ग्रोथ करायला हवी, त्याने माझा फायदा करायला हवा, याच्यासाठी मी त्याला कामाला लावलेलं आहे ना. पण इथे कधी उलटं होतंय तर मी त्याला कामाला लावून उपयोग आहे का? नाही. तर मग मला त्याला कामावरनं काढायचं, इन the sense माझा Stop loss हिट करून त्या ट्रेडमधनं मला इथून निघून जायचंय. साधी सिंपल आहे कन्सेप्ट मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. Stop loss हिट होणं not a big deal. कधी तुम्ही लहान लहान लॉस करताय ना तर काहीच मोठी गोष्ट नाही मित्रांनो, पण तुम्हाला मोठा ट्रेड मिळाला तर तुमचे सगळ्या स्टॉप लॉसला झालेलं नुकसान रिकवर होऊन जाईल आणि तुम्हाला फायदा देखील होईल. पण तुम्ही मोठमोठेच लॉस घेत राहिले तर या ठिकाणी तुम्ही मार्केटमध्ये सस्टेन नाही करणार. तर सर्वात पहिले आपला Stop loss खूप लहान हवा. आता आपण पाहिलं ओव्हरऑल मार्केट हे बुलिश आहे, तर मग मला आता इथे स्ट्रॅटर्जी काय असणार आहे की मी इंट्राडेमध्ये ॲज पर प्राइस ॲक्शननुसार मला कधी सेलिंग मिळते तर मी या ठिकाणी नक्की सेलिंग करणार आहे, पण सेलिंगचा ट्रेडमध्ये माझे Stop loss इथे कमी राहणार आहे. उदाहरणार्थ इथे मार्केट ओपन झालं, वर गेलं, खाली आलं, बरोबर आहे. मला हा एक सपोर्ट आयडेंटिफाय झाला, मार्केट तिथेच सस्टेन केलं म्हणून ही एक रेंज बनली. दुसऱ्या दिवशी मार्केट खाली ओपन होऊन वर गेलं. आता वर इथे रजिस्टन्स घेणार आहे, का घेणार आहे? कारण प्रिव्हियस दिवसाला मार्केटने तिथे सस्टेन केलेलं होतं आणि त्याला प्राईजने खालच्या दिशेने अप्रोच केलं. मग इथून कधी मी सेलिंग करतोय तर माझा Stop loss एकदम त्याच्यावरती एक 5-10 पॉईंट ॲज पर प्राईज ॲक्शनने ठेवायचं. माझं टार्गेट पहिलं काय राहणार आहे? हे राहणार आहे ॲज पर प्राईज ॲक्शन. दुसरं टार्गेट माझं काय राहणार आहे? हे राहणार आहे. यालाच कधी मी एक्सटेंड केलं तर तुम्ही पाहू शकता एक्झॅक्टली मार्केट वर गेलं, खाली आलं आणि तिथूनच बाउन्स बॅक केला. म्हणजे मला इथे ना डाऊन साईडला कमी ट्रेड मिळाला. मग अशा टायमाला तुम्हाला अजून एक टेक्निक सांगतो, तुम्ही कधी बिगनर आहे तर तुम्ही एकच व्ह्यू ठेवायचा की मी आज फक्त बाईंगच करेल किंवा मी आज सेलिंगच करेल. सगळ्यात मेन ही कन्सेप्ट आहे मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवायचं की मी आज बाईंगच करणार आहे. ओव्हरऑल मार्केट बुलिश आहे ना, तर मी कुठे ना कुठे सपोर्ट आयडेंटिफाय होतोय का, मी तो अनालिस करणार आहे. ओव्हरऑल मार्केट बेरिश आहे का, मग कुठे ना कुठे रेजिस्टन्स फाइंड करेल आणि तिथून मी सेल करेल. एवढंच तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला कॉल पुट कॉल पुटमध्ये खेळायचं नाहीये. तुमचा व्ह्यू कधी क्लिअर आहे, माझा व्ह्यू कधी आता इथे क्लिअर झाला आहे की मार्केट हे बुलिश आहे, तर मग मी सेलच्या फंदात पडणार नाही शक्यतो. ॲज अ बिगनर मी कधी असेल तर मी कुठे प्राइस सपोर्ट घेते, मी तिथून बाईंग करायचा प्रयत्न करेल, Stop loss लहान ठेवून, आणि तो ट्रेड मी होल्ड करू शकतो. त्यामध्ये मी भलेच तर Stop loss मोठा पण ठेवू शकतो. इथे एक Stop loss बनतो, मी इथे पण ठेवू शकतो. का? कारण ओव्हरऑल मार्केट बुलिश आहे. थोडा टाइम घेईल पण मार्केट एंड ऑफ डे वरच जाण्याची शक्यता आहे, कारण ओव्हरऑल मार्केट हे बुलिश आहे. ही माझी कन्सेप्ट आहे आणि मी फक्त बाईंगची संधी शोधेल, कारण पॉझिटिव्ह मार्केट आहे. तर मग मला इथे पण एक मार्केट साईडवेज झालं, इथे पण मी बाईंग बनवू शकतो, इथून पण एक ट्रेड मिळाला. हा फॉल आला, अरे इतका मोठा फॉल मी कॅप्चर केला, नको. माझी बाईंगची स्ट्रॅटर्जी ना आज, तर मी फक्त बाईंग पाहिलं, वरती गेलं, खाली डीप घेतला, अरे हां आता याला कधी ब्रेक केलं तर मी इथे बाईंग करू शकतो. तर तुम्ही ओव्हरऑल पाहू शकता तिथे सपोर्ट घेऊन परत मार्केट वरच्या दिशेला गेला. सपोर्ट आयडेंटिफाय करून ट्रेड घेत राहिले मित्रांनो, तर ओव्हरऑल तुम्हाला इथे चांगले प्रॉफिट मिळतील. अजून एक कन्सेप्ट लक्षात ठेवा, हा इथून फॉल आला, सपोज इथे कोणी सेल केलेला आहे, खाली आलं, त्याने बुक नाही केलं, मार्केट स्लो अँड स्टडी वरती आलं. आता मार्केट ह्या सेलरला ट्रॅप केला आणि वरच्या दिशेला चालायला, वरच्या दिशेला होल्ड आहे, म्हणजे हा पूर्णपणे ट्रॅप झाला. एक त्याने Stop loss हिट केला असेल तर ठीक आहे, नाही तर तो मोठ्या लॉसमध्ये बसलेला आहे. आणि कशा भरोशावर बसलाय की मार्केट वर आलंय खाली येईल, मार्केट खाली भरपूर वर चाललंय गेलंय खाली येईल. हा जो भरोसा आहे तुम्हाला without price action, without analysis, हाच तुम्हाला घेऊन डुबतो. भरोसा आपला Stop loss हिट झाला, निघा, नवीन ट्रेड बनवा. ज्यांनी इथे कुठे सेल केलं असेल मार्केटवर येऊन गेलं, त्यांनी इथे सेल केलं असेल मार्केटवर येऊन गेलं, त्यांनी इथे सेल केलं असेल मार्केटवर येऊन गेलं. पण ज्यांनी इथे बाय केलेलं आहे मार्केटवरच आहे, त्यांनी इथे बाय केलं मार्केटवरच आहे, त्यांनी इथे बाय केलं मार्केटवर आहे. हा एक डीप घेतला हरकत नाही, पण हा Stop loss तुमचा इथल्या बाय करणाऱ्यांचा अजून Stop loss हिट झाला नाही, मार्केटवरच आहे, इथे बाय केलेला नाही मार्केटवरच आहे. म्हणजे ओव्हरऑल तुम्ही पहा, ज्यांनी सेल केलेलं होतं मित्रांनो ते ट्रॅप होऊन गेलेले. पण ज्यांनी बाय केलंय स्लो का असेल अजूनही प्रॉफिटमध्ये, कारण मार्केट वरच्या साईडला आहे, कारण ओव्हरऑल मार्केट बुलिश आहे. मी ओव्हरऑल ट्रेंड फाइंड केलेला आहे. तर मग मी अशा ट्रेंडमध्ये मी बाईंगला असला तर मी थोडा Stop loss मोठा ठेवेल आणि मी ट्रेड होल्ड करण्याचा प्रयत्न करेल. पण मी कधी सेलिंग करतोय तर सेलिंग करताना माझा Stop loss एकदम लहान असेल आणि मी इथे कधी माझा Stop loss हिट होतोय तो मी हिट करून घेईल, त्या ठिकाणी माझं टार्गेटही लहान असायला हवं. त्याचं एक एक्झाम्पल लक्षात घ्या. मी फक्त ऑलमोस्ट साईडवेज झालेलं मार्केट आहे तरी तिच्यामध्ये तुम्हाला समजवतोय. कधी इथे खाली घेऊन गेलो आणि तुम्हाला सांगितलं मी की या ठिकाणी कोणी सेल केलं असेल, या ठिकाणी केलं असेल, या ठिकाणी केलं असेल, ते तर पूर्णपणे आउट होऊन गेले मार्केटमधनं. पण त्यांनी इथे बाय केलं असेल, इथे बाय केलं असेल, इथे बाय केलं असेल, इथे बाय केलं, ओव्हरऑल मार्केट वरच आहे, त्यांचे Stop loss हिटच झाले नाही आणि ओव्हरऑल ते या ठिकाणी पॉझिटिव्हमध्येच बसलेले. पण त्यांनी सेल केलं असेल ते केवढ्या मोठ्या लॉसमध्ये असतील किंवा त्यांना किती मोठा लॉस इथे बुक करावा लागेल, इथे सेल करणाऱ्यांना, इथे सेल करणाऱ्यांना, कारण ओव्हरऑल मार्केट हे वरच्या साईडलाच चाललं गेलं आहे. म्हणून जेव्हाही आपल्याला ट्रेंड आयडेंटिफाय झाला तर ट्रेंड आयडेंटिफाय झाला तर मी काय करणार आहे, मी बाय करणार आहे. पण बाय करणार आहे म्हणून कुठेही बाय करणार आहे का? नाही, बिलकुल नाही. मी बाय करेल पण मी प्राइस ॲक्शननुसार बाय करेल. उदाहरणार्थ मला प्राइस ॲक्शन पाहिजे मित्रांनो, जसं की इथे तुम्ही पाहू शकता काइंड ऑफ डब्ल्यू पॅटर्न बनलं, इथून एक बाईंग होऊन जाते. त्यानंतर हे इथे रेजिस्टन्स ब्रेक झालं, इथे एक बाईंग होऊन जाते. ओव्हरऑल मार्केट बुलिश आहे. हा इथे एक सपोर्ट दिसतोय की कंटिन्यू मार्केट त्याच ठिकाणी सपोर्ट घेतोय. मग जेव्हा ही मार्केट इथे येईल तेव्हा मी इथे बाय करेल. ॲज पर प्राइस ॲक्शनने कॅन्डल कोणती बनते, पॅटर्न कोणतं बनते त्यानुसार बाय करणार आहे. मी बाईंग करणार आहे पण बाईंग मी ॲज पर प्राइस ॲक्शन करणार आहे की जेणेकरून मला माझ्या ट्रेडवर विश्वास आहे. सर्वात मोठी गोष्ट मित्रांनो, ट्रेडवर विश्वास राहण्यासाठी तुम्ही प्रॉपर ॲनालिसिस करून ट्रेड घेतला ना तर तुम्ही कधीही ट्रेडमध्ये घाबरणार नाही. पण तुम्ही रँडमली कुठेही उड्या मारता आहात आणि कुठेही बाय करायचा प्रयत्न करता आहात तर तिथे पण तुम्ही ट्रॅप होणार आहे. मग तुम्ही प्राइस ॲक्शन शिकायला हवी. याच्या रिगार्डिंग आपल्याकडे प्राइस ॲक्शन नो बकवास, chart reading, chart analysis proper playlist आहे मित्रांनो, तुम्ही जाऊन पहा, तिच्यामध्ये वेगवेगळ्या psychology सांगितलेल्या आहे. आता भरपूर जणांना काय, अरे इतके पॅटर्न आहे, इतक्या psychology सगळ्या मी पाहायला हव्या का? नाही, तुम्ही त्यापैकी 3 ते 4च गोष्टींना फॉलो करा, कंटिन्यू फॉलो करा आणि त्यामध्ये तुम्ही तुमचं ॲडिशन लावा मित्रांनो आणि ती डेव्हलप करा की जेणेकरून तुमची त्या स्ट्रॅटर्जीवर, त्या प्राइस ॲक्शनवर कमांड येईल. आणि तेव्हा तसं फॉर्मॅट कधी तुम्हाला बनताना दिसेल तर या ठिकाणी तुम्ही बिनधास्त ट्रेड घेऊ शकता, तुम्हाला कोणाचीही गरज नाही आणि तो ट्रेड तुम्ही होल्डही करू शकता because of तुम्ही त्यामध्ये तुमची स्ट्रॅटर्जी आणि त्याला तुम्ही कंटिन्यू फॉलो करताय. जसा एखादा सायकल चालवणारा पहिल्यांदा पडतो, दुसऱ्यांदा पडतो, पण जसा कॉन्फिडन्स आल्यानंतर तो डबल सीटही घेतो, कधी कधी तर तो पुढेही बसवतो, मागेही बसवतो, हात सोडून चालवतो. भरपूर पाहिलं असेल तुम्ही लोकांना. मग ही कसं काय आलेलं आहे, कॉन्फिडन्स आला आहे त्याला, त्याला माहिती आहे आता सायकल मला व्यवस्थित चालवता येते, तर तो नवीन नवीन त्यामध्ये स्टंट करायचा प्रयत्न करतो.
तर याचप्रमाणे तुम्ही 2 ते 3च गोष्टींना ग्रॅप करा. सगळ्या गोष्टी कधी तुम्ही घेत राहिले ना तर तुम्हाला इथे कन्फ्युजनच होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. 2-3च गोष्टींना पकडायचं. पण आपण एवढ्या गोष्टी का प्रोव्हाइड करतो? प्रत्येकाचं नेचर वेगळं आहे, प्रत्येकाची ट्रेडिंग स्टाईल वेगळी आहे. तर त्या स्टाईलला त्यांना जी मॅच होते, त्यांना जे कम्फर्ट वाटतंय त्या कम्फर्टनुसार त्यांनी 3 ते 4 गोष्टींना पिक करायचं आणि त्याचमध्ये मास्टर करायचं मित्रांनो, की जेणेकरून तुम्हाला यापुढे कोणाचीच गरज पडणार नाही. आणि हाच माझा प्रयत्न आहे आपल्या Marathi बांधवांसाठी की तुम्ही स्वतः या गोष्टी शिकायला हव्या. आणि याचं सगळं फ्री ऑफ कॉस्ट आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. टाइम दिला तरच तुम्ही शिकणार आहे. तुम्ही व्हिडिओ पहा मित्रांनो, प्लेलिस्ट आहे, प्रॉपर प्लेलिस्ट केलं आहे, असंही नाही तुम्हाला शोधायची गरज आहे. प्लेलिस्ट केलेलं आहे, प्लेलिस्टवर क्लिक केलं की स्टार्टिंग टू एंडचे व्हिडिओ तुम्हाला प्ले होणार आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्ही त्यांना पाहू शकतात, पण शिकल्याशिवाय पर्याय नाही. कन्सेप्ट खूप मोठी मित्रांनो. कधी तुम्हाला याबद्दल अजून इन डिटेल जाणून घ्यायचं असेल तर हॅशटॅग Marathi money next part म्हणून कमेंट करा मित्रांनो, मी नक्की याचा पुढचा भाग लवकरच आणेन. आज बेसिक आपण काय पाहिलंय, ट्रेंडला आयडेंटिफाय केलं तर ट्रेंडला आयडेंटिफाय केल्यानंतर मला कोणत्या साईडचा ट्रेड होल्ड करायचा आणि कोणत्या साईडचा मला कधी Stop loss हिट होत असेल तर मी तिथे हिट करायचा. बेस्ट ऑफ वे, बिगनर आहात तर एकच माइंडसेट ठेवा, मी एक तर कॉल घेईल, एक तर पुट घेईल. ओव्हरऑल मार्केट कधी बुलिश आहे तर मी फक्त वरच्या साईडचे ट्रेड करणार आहे, पण ते कुठेही करणार आहे का नाही, मी ॲज पर प्राईस ॲक्शन सपोर्टवर, स्ट्रॉंग सपोर्टवर काही बनतंय त्या ठिकाणी मी बनवेल. आता इथे आपण एक लाईन आखली होती मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, इथे एक हॅमर कॅन्डल बनली प्रॉपर सपोर्टला, एक बढिया ट्रेड मिळाला. कॅन्डलस्टिक पॅटर्न काम करतात, पण ते कुठे काम करतात, ते प्रॉपर सपोर्ट किंवा रेजिस्टन्स जवळ बनतील. आता इथे तुम्ही पाहू शकता मॉर्निंग स्टार टॉपला बनला, तर तुम्ही पाहू शकता मार्केट खाली आलं, वर गेलं, परत तिथूनच खाली आलं. तर हे पॅटर्न काम करतात, पण बनता कुठे ते महत्वाचं. आणि हेच कधी जाणून घ्यायचं की कोणतं पॅटर्न कुठे बनल्यावर काम करेल, तर त्या रिगार्डिंग पण single stick, double stick, triple stick candle पॅटर्नची playlist आहे. तुम्ही चॅनलवर आल्यानंतर प्लेलिस्टला सिलेक्ट केल्यानंतर तिथे तुम्हाला पाहायला मिळेल प्रत्येक कॅन्डल कुठे बनल्यावर जबरदस्त काम करेल हे देखील सांगितलंय. त्यामध्ये Stop loss कसा असेल, आपण ट्रेड कसा ऍक्टिव्हेट करायचा, इन डिटेल ग्राफिक्स ऍड करून सांगितलंय मित्रांनो. शिकायची इच्छा असेल तर सर्व नॉलेज आपल्या चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे, तुम्ही ते तिथून मिळवू शकता. अशाच प्रकारच्या कंटेंट आणि एक युनिक आणि जेन्युअन नॉलेज तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा मित्रांनो. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.